मिरजे सेवा सदन हॉस्पिटल आणि शाही ईदगाह आणि जामे मस्जिद इंतेजाम कमिटी पब्लिक ट्रस्ट यां मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने महाआरोग्य शिबिर संपन्न. शेकडोंच्या संख्येनं नागरिकांनी उपस्थित राहून शिबिराचा लाभ घेतला. Seva Sadan life line super speciality hospital Miraj व शाही ईदगाह आणि जामे मस्जिद इंतेजाम कमिटी पब्लिक ट्रस्ट मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने मिरज शहरात प्रथमच महाआरोग्य शिबिरांचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हृदयविकार, बायपास, मेंदूविकार शस्त्रक्रिया, नेत्र तपासणी, बीपी, साखर चाचणी, कोलेस्टेरॉल चाचणी, क्रिएटिनिन चाचणी यांच्यासह विविध तपासण्या मोफत करण्यात आल्या. रोगनिदान झालेल्या रुग्णांवर शस्त्रक्रिया करण्यात येणार असून आज तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर पार पडलं. प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे युवा प्रदेश अध्यक्ष इंद्रजित घाटे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. शकीलभाई पिरजादे, इनस शेख, निहाल मानेर, मुस्तकीम पठाण, आसिफ मानेर, मुजीद मुतवली, आसिफ मानेर, राहिल मुल्ला, महेबुबअली म मननेर यांनी हे शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मोलाचे योगदान दिले आहे.
शाही ईदगाह जामा मस्जिद कमिटीतर्फे आज अ, आरोग्य तपासणीचं शिबिर आयोजित केले आहे. यामध्ये विविध ज्या प्रकारे ज्यांना हृदयाचे आजार आहेत, डोळ्याचे आजार आहेत, या प्रकारचे रुग्ण तपासले जातील. अ, आजकाल बघतो आपण आजच्या आपल्या धगधगीच्या जीवनात आपलं आपण व्यायामापासून व मैदाना खेळापासून दूर चाललो आहे. त्यामुळे आपले वजन वाढणे, शुगर, डायबिटीस व लहान वयातसुद्धा हार्ट अटॅक येणे यासारखे आजार जडत आहेत. तर यांचे लवकरात लवकर निदान व्हावे, त्यांना योग्य ट्रीटमेंट व्हावी यासाठी या या प्रकारचे स- शिबिर आयोजित केले जात आहेत आणि त्याचा अ, गरीब आणि अ, ज्या दुर्गम भागातले रुग्ण आहेत त्यांना फायदा होत आहे. तर अ, शाही ईदगाह कमिटीतर्फे बरेच असे उपक्रम राबवले जातात. तसेच अ, विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणामध्ये मार्गदर्शन मिळावे, तसेच यू पी एस सी व वेगवेगळ्या परीक्षांचे मार्गदर्शन केले जाते. त्यामुळे मी त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो की अशा प्रकारचे चांगलं काम त्यांनी यापुढे सुरू करावं आणि गोरगरिबांची सेवा करावी. Thank you.
आज मिरा मिरज ईदगाह मैदान इथे शाही जामा शाही ईदगाह कमिटी व जामा मस्जिद ट्रस्ट यांच्या वतीनं आरो महाआरोग्य शिबिर घेण्यात आलं आहे. या शिबिराला भेट देण्याचा योग आला आहे. अतिशय सुंदर हे महाआरोग्य शिबिर अध्यक्ष व इथल्या शाही ईदगाह कमिटीने घेतलं आहे. प्रथमतः मी त्यांचा आभार मानतो व त्यांना धन्यवाद देतो. इथे आज बी पी, शुगर हे यांची फ्रीमध्ये तपासणी केली जात आहे. तसेच एक रुपयात सोमवार ते शुक्रवारमध्ये सो कार्ड सेवासदन हॉस्पिटलमध्ये कार्ड देऊन तिथं इको वगैरे यांची मोफत तपासणी केली जाणार आहे. त्यामुळं अतिशय हे चा कायम चांगले उपक्रम अध्यक्ष राबवतात व कायम असे राबवावेत असे मी त्यांना विनंती करतो. आज मला इथं इथं बोलवण्यात आलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.
Bureau report, S B N Marathi, Miraj.